सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ आहे. एका जीवाने वाचवला दुसऱ्या जीवाचा जीव. पाण्यात अचानक पडले पडसाचे पिल्लू, तोवर काय झाले ते पाहण्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईबर करायला विसरू नका. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि पडसाचे पिल्लू पाण्यात पडलेलं दिसत आहे आणि त्याला वाचवण्यासाठी एका श्वानाने म्हणजेच कुत्र्याने पाण्यात उडी घेतलेली आहे आणि पाण्यातून उडी घेतल्यानंतर त्या कुत्र्याने आपल्या तोंडामध्ये त्या पडसाला अशा रीतीने शर्थीचे प्रयत्न करून किनाऱ्यालगत आणलेले आहे आणि किनाऱ्यावरती आणल्यानंतर त्याने आपल्या मालकाच्या हाती स्वाधीन केलेलं आहे आणि त्या मालकाने त्याची प्रकृती बघितलेली आहे आणि प्रकृती थोडी खालावलेली आहे, पण त्या पडसाचे प्राण वाचलेले आहेत. सर्व स्तरावरून या कुत्र्याचे कौतुक झालेले आहे. आपणास हे काय वाटते या कुत्र्याने पडसाला वाचवण्याबद्दल? आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.